विद्युत पुरवठा खंडित झाल्याने तो दुरुस्त करण्यासाठी डीपीवरील खांबावर चढलेल्या खासगी वायरमनचा अचानक विद्युत पुरवठा सुरू झाल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बाळापूर तालुक्यातील पारस येथील भगतवाडी येथे रविवार दिनांक बारा मे रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. बाळापूर तालुक्यातील पारस येथील पांडुरंग साबळे वय अंदाजे एकोणचाळीस हा खासगी वायरमन रविवार दिनांक बारा मे ढगाळ वातावरण आणि हवा सुटल्याने गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. तो जोडण्यासाठी पांडुरंग भगतवाडी येथील डीपीवरील खांबावर चढला होता. मात्र अचानक वीज पुरवठा सुरू झाल्याने पांडुरंगला विजेचा शॉक लागला. या धक्क्याने तो खांबावरच बेशुद्ध होऊन उलटा लटकला होता. घटनेची माहिती कळताच विद्युत कर्मचाऱ्यांनी व गावकऱ्यांनी विद्युत पुरवठा बंद करण्याची सूचना दिली आणि त्याला उपस्थित नागरिकांच्या मदतीने खाली घेऊन तात्काळ रुग्णवाहिकेने अकोला येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच रस्त्याने त्याचा मृत्यू झालाय. याबाबत पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. M C N news Marathi करिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.